हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण एकच वाक्य घेणार आहोत आणि ते बारा बारा काळांमध्ये करणार आहोत. पाहूया कसं ते आणि अर्थ कसा बदलत जातो तेही पाहूया जोडीने. पूर्ण व्हिडिओ नेहमीप्रमाणे पहा, कारण शेवटपर्यंत मी खूप महत्वाच्या tips सांगतच राहते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुम्हाला संपूर्ण काही क्लिअर होईल. So let us begin. सुरुवात करूया. वाक्य घेऊया, मी गाते. मी गाते. आपण इंग्लिश करताना नेहमी सब्जेक्ट पहिला घ्यायचा, म्हणजे आय घ्यायचं तिथे. सब्जेक्ट नेहमी पहिला आणि मग क्रियापद म्हणजेच वर्ब, इंग्लिशची रचना. म्हणून मी गाते, I sing. Sing म्हणजे गाणे, क्रियापद आहे. फार सोपं झालं. काळ आहे सिंपल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. आता जर मला म्हणायचं असेल मी आत्ता गातीये, आत्ता या क्षणाला जी क्रिया चालू आहे ती जर मला बोलायची असेल तर मी मराठीत कसं म्हणेन? मुळात मी गात आहे. आत्ता मी गाते अशा अर्थी मी म्हणेन मी गात आहे. मी गात आहे. आणि मग मी गात आहे हे वाक्य जर आपल्याला इंग्लिश करायचं असेल तर आपण नेहमीप्रमाणे रचना कर्ता अधिक क्रियापद हेच घेणार. म्हटल्यावर आपण लिहिणार आय आणि am singing. I am singing. I आपला झाला सब्जेक्ट म्हणजे कर्ता, ॲम सिंगिंग झालं क्रियापद. जेव्हा आपल्याला चालू वर्तमान काळात प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये बोलायचं असतं त्यावेळेला आत्ताची या क्षणाची क्रिया आपण त्याच्यात पहिल्यांदा आधी सांगतो. म्हणजे आत्ता अमुक अमुक करते, तो आत्ता अमुक अमुक करतोय, अशा पद्धतीने ते आपण जे काही मराठीत विचार करतो किंवा बोलतो ते आपल्याला इंग्लिश करताना आय घ्यायचा सब्जेक्ट पहिला, आय असावा असं नाही, जो सब्जेक्ट असेल तो सब्जेक्ट पहिला घ्यायचा, एम किंवा इज किंवा आर यातलं जे लागू होईल ते घ्यायचं आणि पुढे सिंगिंग क्रियापदाला I N G लावायचं. त्यानुसार इथे मी गात आहे, I am singing. समजा मी म्हटलं मी गायलं आहे, मी गायलं आहे, मी गायलं आहे. आता पहिला सब्जेक्ट तर आय याचे क्लिअरली गायलं आहे म्हणजेच काय, माझं गाऊन झालेलं आहे नुकतंच, नुकतंच माझं गाऊन झालेलं आहे असं जेव्हा आपल्याला बोलायचं आहे, पण वर्तमान काळात आहे, आहे म्हणतोय आपण, वर्तमान काळात आहे पण क्रिया कंप्लीट झाली आहे, वर्तमान काळात क्रिया पूर्ण झाली आहे, त्यावेळेला आपण आय नंतर हॅव घ्यायचा असतो क्रियापद म्हणून. I have आणि संग हे क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं असतं. हॅज किंवा हॅव आणि क्रियापदाचं तिसरं रूप असं ह्या रचनेत घ्यायचं. मी गायलं आहे, I have sung. आता सिंग हे आपलं क्रियापद आणि त्याची तीन रूपं पाहूया. पहिला आहे सिंग, व्ही वन. सिंग हे आहे आपलं व्ही वन, ही आपण वापरतोय. सँग हे आहे आपलं व्ही टू व्ही टू आहे आपलं सँग आणि संग हे आहे आपलं व्ही थ्री. ही आपण मेन वापरणार आहोत आता. त्यामुळे मी गायलं आहे, I have sung. काळाचं नाव आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स, म्हणजेच पूर्ण वर्तमान काळ. क्रिया पूर्ण झाली आहे वर्तमान काळात. पुढे जर मी म्हटलं मी बराच वेळ गातीये, मी गातीये आणि कंसात जर बराच वेळ, कंसात बराच वेळ मी एवढ्यासाठी लिहितेय की आपल्याला तो शब्द तिथे लिहायला हवा असं नाही, पण बराच वेळ असाच या बराच वेळ जेव्हा एखादी आपण क्रिया करतो तेव्हा आपण जसं आता वाक्य बनवू ना तेव्हा बराच वेळ क्रिया असाच त्याचा अर्थ होतो. पाहूया आता कसं होणार. पहिला तर आपण आय घेणार आहोत. Have bin singing हे आपण क्रियापद म्हणून घेणार आहोत. I have been singing, I have been singing. Have किंवा हॅज घेतला, मध्ये बीन घेतला आणि सिंग क्रियापदाला I N G लावलं. I have been singing. जेव्हा कधी अशा रचनेत वाक्य तुम्ही कराल त्या रचनेचाच अर्थ असा आहे की एखादी क्रिया बऱ्याच वेळासाठी चालू आहे. ओके, पाहूया पुढे. जर मी म्हटलं मी गायलं, मी गायलं, आता या वाक्यातून आपल्याला कळतंय की माझं गाऊन गाणं गाऊन झालं, मी गायलं, भूतकाळ झाला, सिंपल पास्ट टेन्स म्हणजेच कुठचा साधा भूतकाळ. आणि मग हे वाक्य आपण इंग्लिश करताना कसं करू, आय आणि व्ही टू घेणार आपण, I sang, मी गायलं. व्ही टू म्हणजेच असतो भूतकाळ. व्ही टू याचाच अर्थ past tense of the verb असा आहे, म्हणजे क्रियापदाचा भूतकाळ असतो तो व्ही टू. म्हणून इथे मी गायलं की I sang, V two घ्यायचं. जर मी म्हटलं मी गात होते, मी गात होते असं जर मी म्हटलं, मी गात होते याचा अर्थ आपल्याला कळतो की मी भूतकाळात कधीतरी एखाद्या विशिष्ट वेळेला गात होते. असं आपण म्हणता, म्हणजे भूतकाळात एखाद्या विशिष्ट वेळेला मी करत होते असं आपण म्हणताना वॉज किंवा वर घ्यायचं आणि क्रियापदाला I N G लावायचं. वॉज किंवा वर आणि क्रियापदाला I N G. एकवचनी जेव्हा करता असेल तेव्हा वॉज, अनेक वचनी करता असताना वर घ्यायचं. इथे आय आहे म्हटल्यावर I was आणि क्रियापदाला I N G म्हणजे I was singing. I was singing, मी गात होते एखाद्या विशिष्ट वेळी भूतकाळात, पास्ट कंटिन्युअस टेन्स, चालू भूतकाळ. पुढचं पाहूया. जर मी म्हटलं मी गा गायलं होतं, मी गायलं होतं. आता ह्या वाक्यावरून आपल्याला मराठी वाक्यावरून कळतं की माझं गाऊन झालेलं होतं एखाद्या वेळेपर्यंत भूतकाळात, भूतकाळात माझं गाऊन झालं होतं असं मला म्हणायचंय. म्हणजे भूतकाळच आहे पण क्रिया पूर्ण पूर्ण झालेली आहे त्या भूतकाळातली. आणि म्हणून मग असं करताना आपण म्हणतो I had sung.
I had sung. I कर्ता पहिला नेहमीच घ्यायचा आहे, हॅड घ्यायचं इथे भूतकाळ आहे म्हणून, आणि संग क्रियापदाचं तिसरं रूप व्ही थ्री संग ते आपण घ्यायचं असतं. मी गायलं होतं असं म्हणताना पास्ट परफेक्ट टेन्स आहे, पूर्ण भूतकाळ येतो. आता जर मी म्हटलं मी बराच वेळ गात होते, बराच वेळ परत मी शब्द लिहित नाहीये, ब्रॅकेटमध्ये बराच वेळ हा अर्थ गृहीत धरला जातो तिथे. मी बराच वेळ गात होते अशा अर्थी जेव्हा कधी आपल्याला बोलायचं असेल त्यावेळेला आपण ते वाक्य करू. मी हा कर्ता पहिला आपण घेणारच आहोत, त्याप्रमाणे आय मी म्हणणारच आहे, हॅड बीन सिंगिंग असं पुढे म्हणणार आहे. I had been singing, I had been singing म्हणजेच अर्थ मी बराच वेळ गात होते. एखादी क्रिया भूतकाळात बराच वेळासाठी जेव्हा चालू असते तेव्हा आपण हॅड घ्यायचा, बीन घ्यायचा आणि क्रियापदाला I N G लावायचं, अशी रचना क्रियापदाची करायची. ओके, काळ आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण भूतकाळ. आता जर मी म्हटलं मी गाईन, मी गाईन, यावरून काय अर्थ होतो की भविष्यकाळात कधीतरी मी गाईन. नुसतं मी प्लेन स्टेटमेंट करते की मी गाईन. मग जेव्हा प्लेन स्टेटमेंट भविष्यकाळी असतं आय घ्यायचा, I shall किंवा विल सुद्धा चालतो तिथे, I shall किंवा I will sing. I shall चालतो, I will चालतो, I will sing, I shall sing. Sing म्हणजे व्ही वन घेतो आपण, मी गाईन, बस. सिंपल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ. जर मी म्हटलं मी गात असेल, मी गात असेल, आता ह्या वाक्यावरून काय समजतं की एकतर भविष्यकाळ नक्कीच असेल आणि भविष्यकाळात गात असेल म्हणजे भविष्यकाळात क्रिया चालू असेल. क्रिया चालू असलेला भविष्यकाळ आय कर्ता घेतला, शल किंवा विल परत, कारण आयला शल सुद्धा चालतं, विल सुद्धा चालतं. I shall or will गात असेल, बी सिंगिंग, चालू क्रिया आहे त्यामुळे बी लागतं आणि सिंगला I N G लागतं. I shall be singing, I will be singing, मी गात असेन एखाद्या विशिष्ट वेळेला भविष्यकाळात. त्यावेळेला आपण मी गात असेन असं वाक्य कधीही भविष्यकाळात क्रिया चालू असेल असं जेव्हा बोलायचं असेल त्यावेळेला I shall or will be singing अशा पद्धतीने आपण ते करतो. पुढचं वाक्य जर मी म्हटलं मी गायलेलं असेल, मी गायलेलं असेल, मग आपण आय हा कर्ता ऑफकोर्स पहिला घ्यायचा आहे. क्रियापदाचं रूप पाहूया. मी गायलेलं असेल म्हणजेच काय, भविष्यकाळात माझी क्रिया गाण्याची पूर्ण झालेली असेल असा अर्थ या वाक्यावरूनच कळतोय. मग पूर्ण क्रिया जेव्हा आपल्याला बोलायची असते आणि ती भविष्यकाळातली असते तेव्हा आयच्या पुढे भविष्यकाळ दाखवण्यासाठी शल किंवा विल हा लावावाच लागतो. कधीही भविष्यकाळ जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा शल किंवा विल हे लावावंच लागतं. आय हा कर्ता असताना फक्त मी आता सांगतेय. I shall or will हॅव आणि पुढे क्रियापदाचं तिसरं रूप V three. I shall have sung किंवा I will have sung अशा पद्धतीने ती रचना होते. शल किंवा will have plus V three ही झाली जेव्हा माझं गायल गाऊन झालेलं असेल भविष्य काळात असं बोलायचं असताना. आणि जर मी म्हटलं मी बराच वेळ, बराच वेळ परत मी गृहीत धरते, लिहित नाहीये शब्द पुढे इंग्लिशमध्ये, मी बराच वेळ गात असेन असं जर मी म्हटलं, मी बराच वेळ गात असेन. आता ह्यावरून आपल्याला कळतं की भविष्य काळात मी बराच वेळ गात असेन, हे तर नक्कीच कळतं, मी बराच वेळ गात असेन. भविष्यकाळ आहे म्हटल्यावर आय आपला कर्ता आहे, विल किंवा शल आपल्याला घ्यावंच लागणार. काहीही घ्यावं तुम्ही, आय शल घ्या किंवा I will घ्या, पण भविष्यकाळ दाखवण्यासाठी विल किंवा शल हा घ्यावाच लागतो. आणि बऱ्याच वेळाची क्रिया बोलताना आपण I shall have been singing असं आपल्याला रचना करावी लागते. I shall have been singing किंवा I will have been singing. बऱ्याच वेळासाठीची रचना. काळ असतो फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण भविष्यकाळ. असे आपण बारा काळ आणि बारा वाक्य लिहिली.